माहेर
पंढरी.
पंढरी.
अक्षर एवढं काढते की सेकंड इयरच्या मुलांवाली एवढं भारी काढते, त्यामुळे मॅडमला पटलं नाही.
हंड्रेड.
हंड्रेड इयर हंड्रेड इयरच्या
बुद्धि
आहा सामे गाणं म्हणते बघा. वा वा वा. तर गाईज गरम गरम मम्मीने सगळं जायच्या आधी शेतामध्ये सगळ्यांसाठी नाश्त्याला आज शाबू केलाय, कारण की शनिवार आहे आणि शनिवारचं शाबूसाठी सगळ्यांची पळापळी चालू असते.
ठेवते ठेवते शाळा.
तर किती यमी झालेलं आहे शाबू, मस्त. हे शेंगदाणे भाजत मी घेणार, मला आवडतंय. आणि शाबूची क्वालिटी बघा, हम्म यमी झालं सगळं. आणि पप्पाला पण दिलंय. इकडं व्यान काय मागं लागलाय, काय पाहिजे आहे? होय दही पाहिजे. हा काय पाहिजे?
साबू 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 साबू
इकडं बघून सांग. ए इकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, काय पाहिजे? ताबू आहे बघ कसं तोंडात. ताबूला गेला पण लय आवडते, ताबू सगळ्यांना आवडते. दबंग बॉय बघा आमचा, हुड हुड दबंग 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 दबंग, अरे बलवान लागे चट्टान नाचणे
अंगारी बुद्धि
आहा सामे गाणं म्हणते बघा, दबंग बॉय. हा एक नंबर. कसं दिसतंय गॉगल विहानचा, एकदम भारी. वा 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 वा. बाबाला दाखवायला गेला. या या आता ठेवूया, आता उद्या घेऊया, उद्या घालायचं जाताना बाहेर, बाहेर शेतात जाताना घालायचं. या ओ बॉय, बाहेर शेतात घाला. हा हो अरे मिक्सर करा परत. तर मस्तपैकी आता आम्ही शूट केलं गाईज. आणि म्हटलं आज म्हणजे जास्त काही शूट नव्हतं, थोडं जरा प्रमोशन शूट होतं, त्याच्यानंतर आमचं शूट होतं, तर थोडंसं केलं. आता उद्या तुम्हाला मजा येणार, कारण की आम्ही सगळे मिळून कुठं तर जाणार आहे उद्या.
शेतात.
ते यांच्या भाषेत ते सो तिथं आमचं चांगलं चांगलं मस्त मस्त शूट होणार आहे. आणि ह्यांनी बघितलं नाही लय दिवस झालं कुठवर आले काम, काय आले आपलं फार्म हाऊसचं, त्यामुळे ह्या दोघींसाठी स्पेशल नेणार आहे.
तीन महिने झाले असतील, दोन तीन महिने.
विहान सिया तर काय मध्ये आधीच गाडीवर बसून येतातच बघायला, राहिले हे दोघी ह्यांच्यासाठी. तर एक गाडी पहिला सोडूया ना अतुल जाऊन मम्मी पप्पाला, मग नंतर येणार तेव्हा मग तुम्ही आवरल्यानंतर आपण ते चौघजण जायचं कुलूप लावून.
मग कसं जाणार उद्या?
सो असं आम्ही प्लॅनिंग करणार आहे. सो काय काय होते तुम्हाला पुढे बघायला मिळणार. तर आज आम्ही शूट झालं आवरले, आता भूक लागले आणि तीन वाजल्यात आता. पाऊस तर कंटिन्यू सुरू होता, आता जरा थांबलाय, फ्रेश वातावरण झाले आता आहे ना. उद्या तेवढा पाऊस नसावं एवढं तुम्ही पण जरा नाही पाऊस असावं पण जरा उद्या तेवढं वातावरण म्हणजे शूट होईल प्रॉपर बाहेर आहे. सो आता आम्ही जेवतो आणि पुढे काय काय होते बघूया कंटिन्यू. चला मगाशी बघितला दबंग बॉय विहान एकदम गॉगल घालून दबंग दबंग. हा
तो म्हणतोय चहा पी, म्हणलं मी पित नाही. तर थोडा थोडा पण नाही पित मी. हा मोठा पण नाही पित.
डुस.
का दीदी?
गाण्याचा फील घ्यायला. अरे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पण दीदी
तर काही जे बघा थंडीचं बघा कामरून बिमरून दिले मम्मीने मला अंगावर कामरून देऊन झोपले आम्ही, बसलोय म्हणजे झोप. गरम गरम चहा प्यायला या गाईस. तुम्हाला एक सांगायचं राहिलं, सियाला काल स्कूलमध्ये टेन ऑन टेन मार्क पडले, टेन ऑन टेन.
ट्वेंटी ट्वेंटी
आणि एक मज्जा तुम्हाला सांगतो सियाची, की सियाची मॅडम जे हे रायटिंग करते ना बुकवर, तर सियाची मॅडमला पटत नाही, ती म्हणते की मम्मीकडून लिहून आणले, कारण की तिचं अक्षर एवढं भारी आहे.
नाही, हिंदी हिंदी
हिंदीची मॅडम काय, तिचे अक्षर एवढं भारी आहे, तर त्यांनी मॅडम म्हणतात की ही मम्माकडे लिहिली आहे.
म्हणजे
आणि ह्याचं एक कारण आहे तुम्हाला सांगतो, मेन कारण तुम्हाला सांगतो, कारण की ही तिथं काय करते स्कूलमध्ये लिहिताना एकदम घाईत लिहित्या आणि घाईत लिहित्या त्यामुळं अक्षर खराब येते. आणि हिथं व्यवस्थित, आम्ही काय सांगत पण नाही, तर ते व्यवस्थित अक्षर लिहितं हळूहळू. आणि अक्षर एका मोठ्या माणसाने तिचं अक्षर आहे. ती सेकंड इयरला आहे, सेकंड इयर सेकंड फर्स्ट नाही, से फर्स्टला, हां फर्स्टला आहे ती आत्ता. आणि अक्षर एवढं काढते की सेकंड इयरच्या मुलांवाली एवढं भारी काढते, त्यामुळे मॅडमला पटलं नाही.
मुरावणे
हंड्रेड इयर हंड्रेड इयरच्या म्हणजे
ट्वेंटी
हंड्रेड इयर म्हणजे झाली म्हातारे कोण जण. ए गाईज बघ, याचं एक मधलं एकच टॉयलेट. गाईज बघ, गाईज बघ, हे बघ असं कामरून घेऊन बसले आम्ही. थंडी एवढं, पाऊस एवढा आहे की काय सांगू तुम्हाला मी तंबुऱ्याची गोष्ट. ताना ताना ताने उतरताना आत्ता आमचं सगळ्यांचं जेवण झालं. आणि आज काय झालं का पावसाला कंटिन्यू दिवसभर पाऊस होता, म्हणजे रोज पाऊस पडतोयच, पण थांबतोय पडतोय थांबतोय पडतोय, पण आज जरा कंटिन्यू पाऊस होता दिवसभर. हा ना पाऊस ह्याला पण समजलं पाऊस होता म्हणून. आणि आता उद्या संडे आहे, आज सॅटर्डे, उद्या संडे संडे आम्ही सगळेजण जाणार आहे शेतामध्ये. सो हा थांब की थांब, नंतर नंतर आपण बोलू आपण. तर शेतामध्ये जाणार आहे, तर उद्याच्या ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघायला पाहिजे, कारण की एकदम मजा येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चला गाईज, आजचा आपण छोटासा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye guys, love you, bye.
Bye.
<laughs> कर बाय.